मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाचा कालावधी वाढवण्यासाठी प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना दिलं निवेदन. पुण्यात नारायणगावात ग्लोबल कृषी महोत्सवाचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते उद्घाटन. रायगडमधल्या अलिबाग तालुक्यात शिरवली ते मानकोळे रस्त्याचं आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते भूमिपूजन. वाशिमच्या हिंगोली रेल्वे उड्डाणपुलावर चोरट्यांच्या चाकू आणि रॉडनं व्यापाऱ्यांवर हल्ला, एक कोटी वीस लाख रुपयांची लूट. धाराशिवमधल्या तुळजापूरमध्ये शाकंभरी नवरात्रीनिमित्त श्री तुळजाभवानी मातेचा राजहंस वाहनावरून छबिना. रायगड जिल्ह्यात पनवेलमध्ये महानगरपालिका आणि सिडकोची अतिक्रमण कारवाई, पंचावन्न अनधिकृत शेडवर तोडक कारवाई. छत्रपती जालना शहरात पाणीवेस ते दर्गावेस रस्त्याचं प्रलंबित काम पूर्ण करण्यासाठी स्थानिकांचं महानगरपालिका आयुक्तांना निवेदन, रास्ता रोकोचा इशारा. आणि वर्ध्यात पंचायत समिती पाणी टंचाई आढावा बैठकीत ऑडिट आणि दुरुस्तीची कामं करण्याचे राज्यमंत्री पंकज भोयर यांचे संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश.